रामकृष्ण हरी मंडळी, येत्या बावीस तारखेला म्हणजेच बावीस ऑगस्टला अमावस्या आहे, त्याचबरोबर शुक्रवार देखील आहे. श्रावण महिन्याची सांगता या दिवशी होत आहे. तर या दिवसापासून आपण मिठाचा दिवा कसा लावावा हे आपण बघणार आहोत. तसा हा मिठाचा दिवा कुठल्याही शुक्रवारपासून सुरू करू शकता, पण हा दिवस अतिशय चांगला आहे, कारण या दिवशी अमावस्या सुद्धा आहे आणि श्रावण महिन्याची सांगता देखील आहे आणि शुक्रवार देखील आहे. त्यामुळे या दिवसापासून तुम्ही अकरा दिवस सॉरी अकरा शुक्रवार हा दिवा लावू शकता. आता हा दिवा लावायचा कसा? मिठाचा दिवा. पण हा दिवा कशासाठी लावतात? तर घरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी, घरामध्ये सकारात्मकता नांदावी, घरामध्ये सुखसमृद्धी शांती नांदावी त्यासाठी, त्याचबरोबर आर्थिक अडचणी देखील सुटण्यास मदत होते. जर घरामध्ये पैसा येतोय पण तो टिकत नाहीये त्यासाठी देखील हा उपाय केला जातो. तर हा दिवा तुम्हाला अकरा शुक्रवार लावायचा आहे. एखाद्या शुक्रवारी जर तुम्हाला अडचण आली किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला लावता येत नसेल तर तुमच्या घरातली कुठलीही व्यक्ती हा दिवा लावू शकतं. पण जर कुणीही लावायला तयार नसेल तर तो शुक्रवार तुम्ही स्किप करून पुढचे अकरा शुक्रवार तुम्ही हा दिवा कंटिन्यू करायचा आहे. अकरा शुक्रवार हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा कुठे लावावा? तर ईशान्य कोपऱ्यात तुम्ही लावू शकता. आपलं देवघर ईशान्य कोपऱ्यात असतं तर तिथे तुम्ही हा दिवा लावू शकता, किंवा ईशान्य कोपऱ्यात देवघर नसेल तरीही तुमच्या देवघराच्या समोर तुम्ही हा दिवा लावायचा आहे. आता दिवा कसा लावायचा? तर दिव्याला साहित्य काय लागतं? सगळ्यात आधी सांगते, तीन पंती मातीच्याच पंती घ्यायच्या, दुसऱ्या पंती घ्यायच्या नाही. त्याचबरोबर एक तांब्याची किंवा पितळीची प्लेट तुम्हाला घ्यायची आहे. आता तुम्हाला त्यासाठी खडे मीठ लागणार आहे, पांढरं खडे मीठ. आपल्या वापरातलं जे मीठ असतं बारीक जेवणात वापरणारं ते मीठ घ्यायचं नाही, खडे मीठच घ्यायचं. दुसरी गोष्ट अशी की चार हिरवी वेलची आणि दोन लवंग तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि तिसरी गोष्ट अशी की शुद्ध गाईचं तूप, शुद्ध गाईचं तूप नसेल तर तिळाचं तेल आणि त्याचबरोबर दोन कापसाच्या वाती. एकतर शुद्ध गाईचं तूप घ्या, शुद्ध गाईचं तूप नसेल तर तिळाचं तेल घ्या, दोनपैकी एक काहीतरी घ्यायचं आहे, दुसरं कुठलं तेल वापरायचं नाही. झालं हे सगळं साहित्य. आता दिवा कधी लावायचा? तर बघा, हा दिवा तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर लावू शकता, म्हणजे सात वाजायच्या अंदर किंवा सात वाजेच्या आत, किंवा मग संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सांज समयी तुम्ही हा दिवा लावू शकता आपल्या देवघराजवळ. दिवा किती वेळ राहावा? तर एक ते दीड तासापर्यंत दिवा राहिला पाहिजे असं. त्याचबरोबर दिवा मध्ये जर तूप तुम्ही तूप टाकलं असेल किंवा तो दिवा मध्ये तूप तेल असताना तो दिवा विझला नाही पाहिजे, तो दिवा कंटिन्यू सुरू राहिला पाहिजे. जोपर्यंत त्यामध्ये तेल किंवा तूप आहे तोपर्यंत तो दिवा प्रज्वलितच राहिला पाहिजे, तो विझला नाही पाहिजे. ही एवढी मात्र तुम्ही काळजी घ्यायची आहे. सोयरं सुतक विटाळ असेल तर हा उपाय करता येणार नाही. आता लक्षात घ्या दिवा कसा लावायचा. सगळ्यात आधी तुम्ही जी प्लेट घेतली आहे, तांब्याची असो किंवा पितळी असो, दोन्हीपैकी कुठलीही चालेल, त्यावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचा आहे. कुंकवाने स्वस्तिक काढल्यावर त्यामध्ये चार टिंब, त्याला हळदी कुंकू अक्षत वाहायची आहे. असं त्या प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्या प्लेटमध्ये आता तुम्हाला बघा, सगळं असाच खाली नाही ठेवून द्यायचा दिवा, एखादा पाट ठेवायचा, पाटावर एखादा लाल कापड टाकायचा आणि त्यावरती प्लेट ठेवायची. त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढलाय. आता पहिली पंती थोडीशी मोठी घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला खडे मीठ भरायचं आहे. त्यावरती दुसरी पंती ठेवा, त्यामध्ये चार हिरवी वेलची आणि दोन लवंग टाका. तिसरी पंती ठेवा, त्यावर त्यामध्ये तूप टाका किंवा मग तेल टाका. तेल टाकत असाल तर तिळाचं टाका, तूप टाकत असाल तर शुद्ध गाईचं टाका. झालं. दोन दोन वाती घ्यायच्या कापसाच्या, एकत्र करून त्या लावायच्या आहेत, एकत्र करायच्या दोन वाती. झालं. प्रत्येक दिव्याला हळदी कुंकवाचे पाच पाच बोटं लावायचे आणि तो दिवा त्या प्लेटमध्ये ठेवायचा. थोड्याशा अक्षदा त्या स्वस्तिकवर आहेत, त्यावर तो दिवा ठेवायचा. पूर्ण तीन, तीनही एकावर एक. खालच्या ह्याच्यात मीठ, वरच्या ह्याच्यात वेलची आणि लवंग, सगळ्यात वरच्या ह्याच्यात तूप, असे तीन दिवे चित्रात दिसतंय त्याप्रमाणे तुम्ही त्या प्लेटमध्ये ठेवायचे. आता त्याचं तोंड देवघराकडे करायचं किंवा पूर्वेकडे करायचं आणि आपण तिथे बसायचं. त्याचबरोबर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कोणता आहे? तीन मंत्र आहेत जे की एकत्रच आहेत, ते तुम्हाला मी सांगते. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः, ओम नमः शिवाय, ओम धनदाय नमः. तीनही मंत्र एकाच वेळी तुम्हाला म्हणायचे आहेत. आता बघा, तुम्हाला या मंत्राचा मी अर्थ सांगते, म्हणजे तुम्हाला तो दिवा तुम्ही का लावला हे तुम्हाला कळेल. ओम म्हणजे काय, तर ब्रह्मा विष्णू महेश याचं प्रतिनिधित्व ओम करतो. ओम हा ब्रह्मांड आणि वैष्णिक ऊर्जेचं प्रतीक आहे, म्हणून ओम. आता दुसरा शब्द आहे की श्री. श्री हा लक्ष्मी देवीचा बीज मंत्र आहे, तो समृद्धी आणि ऐश्वर्यासाठी वापरला जातो. तिसरा शब्द आहे ह्रीम. ह्रीम हा देवीचा बीज मंत्र आहे, जो की देवीच्या विविध रूपांशी संबंधित आहे. जसं की दुर्गा, काली, ज्याही देवी आहेत त्या देवींना ह्रीम हा शब्द संबंधित आहे. पुढचा शब्द आहे क्लीम. क्लीम हा शब्द आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी वापरला जातो. आणि लक्ष्मी, आता ल आपण महालक्ष्मी म्हटलं, महालक्ष्मी म्हणजे काय, तर महान लक्ष्मी, माता लक्ष्मीला, आणि नमः म्हणजे माझं नमस्कार असो. हा आहे ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा अर्थ. पुढचा आपण सांगितलं ओम नमः शिवाय. सगळ्यांना माहिती आहे की हा एकदम अतिशय पवित्र असा मंत्र आहे. तर ओम मध्ये आपण आधीच बघितलं की ओम मध्ये ब्रह्मा विष्णू महेश या तिघी देवांचं ओम हे प्रतिनिधित्व करतं. दुसरं जे आहे नमः. नमः म्हणजे काय, तर नमस्कार असो. आणि शिवाय म्हणजे काय, तर अर्थातच भगवान शिव जे सगळ्यांचं कल्याण करतात, हा दुसऱ्या मंत्राचा अर्थ. तिसरा मंत्र म्हणजे ओम धनदाय नमः. ओम म्हणजे आधीच सांगितलं की संपूर्ण ब्रह्मांडाचं प्रतीक. त्याचबरोबर धनदाय म्हणजे धन देणारं, धन धन धान्य देणारी, संपत्ती देणारी देवता. नमहा म्हणजे नमस्कार असो. धनदाय, ओम धनदाय नमहा म्हणजे धनधान्य देणाऱ्या देवतेला माझा नमस्कार असो. हा जो मंत्र आहे हा कुबेराशी संबंधित आहे. कुबेर देवतेला प्रसन्न करण्यासाठी ओम धनदाय नमहा हा मंत्र मंत्र म्हटला जातो. लक्षात आलं? ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः, ओम नमः शिवाय, ओम धनदाय नमः. स्क्रीनवर मंत्र देते. हा मंत्र एक वेळा तरी मनापासून म्हणावा. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही अकरा वेळा तिथेच बसून हा मंत्र जाप अकरा वेळा तरी करू शकता. यांनी सुद्धा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. त्यानंतर तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये तूप टाकलं असेल किंवा तेल टाकलं असेल तुमच्या स्वइच्छेने तो दिवा एक ते दीड तास तरी राहायला हवा. झालं, हा दिवा तुम्ही लावला आहे. आता ह्या दिव्यामध्येच आता बघा जे मीठ आहे ते नकारात्मकता शोषून घेतं. त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण त्यामध्ये वेलची आणि लवंग टाकलेले आहे आणि तूप देखील हे माता लक्ष्मीचा अतिशय गाईचं तूप किंवा तिळाचं तेल झालं. हा असा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी याचं काय करायचं, जे मीठ आहे बादलीभर पाणी घ्यायचं, त्या मिठा ते मीठ त्या बादलीभर पाण्यात टाकायचं आणि ते मीठ बाहेर फेकायचं. ते मीठ जे आहे ते घरात फरशी पुसायला वापरायचं नाही, कुठल्याही घरातल्या झाडांना टाकायचं नाही किंवा बाहेरच्याही झाडांना टाकायचं नाही. मिठाच्या पाण्याने झाडं चांगली येत नाहीत. ते मिठामध्ये नकारात्मकता आहे. ते मीठ तुम्ही तुमच्या बेसिंगच्या पाण्यामध्ये देखील टाकू नका. बरेच जण असे म्हणतात की बे नजर काढली बेसिंगमध्ये टाका, नजर काढली जाळायच्या वस्तू गॅसवर जाळा. अरे ते घरातच राहत आहे, ते आपल्याला बाहेर काढायचं असतं, त्यामुळे ते पाणी बाहेरच फेकायचं. दुसरी गोष्ट, ज्या लवंग आणि वेलची आहेत अकरा शुक्रवार तुम्ही तेच वापरायचं. जर त्या खराब झाल्या तर तुम्ही त्या बदलू शकता, त्या तुम्ही विसर्जन करू शकता. आणि ज्या पंत्या आहेत त्याच तुम्ही प्रत्येक शुक्रवारी वापरू शकता. आता हा उपाय करायला नवीनच पंत्या आणायची गरज नाही. घरच्या जुन्या पंत्या घ्या, त्या स्वच्छ फक्त घासून घ्या उपाय करण्याआधी. त्याच पंत्या तुम्हाला वापरायच्या आहे. उपाय करण्याच्या आधी, दिवा लावण्याच्या आधी पंत्या स्वच्छ घासून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने हा तुम्ही दिवा अकरा शुक्रवार लावून बघा, तुम्हाला खरंच खूप चांगला अनुभव येईल. बरोबर बघा, हा जो दिवा आहे तो श्रद्धेने भक्तिभावाने तुम्हाला लावायचा आहे. ज्यांचा याच्यावर विश्वास नाही त्यांनी हे करू नये, पण खरंच ज्यांना असं वाटलं की त्यांच्या घरामध्ये नकारात्मकता म्हणजे घरामध्ये चिडचिड होते, सतत कलह होतात, कारण नसताना छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होतात, पैसा घरात येतो पण तो टिकत नाही, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करून बघायचा आहे. म्हणजे ही सेवा आहे, हा दिवा आहे, हा तुम्हाला लावून बघायचा आहे.